अतिवृष्टीचा फटका बसला, त्यात अमळनेर तालुका असेल, जळगाव, चोपडा असेल, अशा वेगवेगळ्या तालुक्यांना मोठं नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये तब्बल गुडघा गुडघाभर पाणी अजूनही साचून आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानासंदर्भात काय नेमके आपल्या
या बाबतीमध्ये आत्ताच पालकमंत्री महोदयांशी आपण चर्चा केलेली आहे. साधारण ज्या ठिकाणी 60 mm पेक्षा जास्त पाऊस पडतो त्या ठिकाणचं ऑब्झर्वेशन हे कलेक्टरांना या स्टँडिंग ऑर्डर दिलेले असतात की आपलं भागामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये समजा जर का अशा स्वरूपाचा पाऊस पडला, अतिवृष्टी जर का झाली असेल तर त्याच्यावरती नजर ठेवून राहा आणि ज्या पिकांचं नुकसान झालं असेल त्या पिकांच्या बाबतीमध्ये शासन स्तरावरती आता पुढच्या आठवड्यामध्ये, आत्ताच अधिवेशन संपलं आणि काल परवाचाच हा पाऊस फार मोठ्या प्रमाणावरती, तो योग्य तो निर्णय जर का पिकाची नोंद झाली असेल तर आपल्याला त्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेता येईल. तर त्या स्वरूपाच्या सूचना ज्या आहेत त्या कलेक्टरांना यापूर्वीच दिलेल्या आहेत आणि याच्यानंतरचे आदेशसुद्धा दिले जातात.
आपत्ती व्यवस्थापनाकडून
आपत्ती व्यवस्थापनासाठी कर्मचारी किती आहे जिल्ह्यामध्ये?
ते आपत्ती व्यवस्थापनेकरता NDRF आणि SDRF ही टीम असते आणि त्या राज्यामध्ये विखुरलेल्या असतात. SDRFची टीम जी आहे ती आपली धुळ्याला आहे. आपत्ती व्यवस्थापनेकरता DRO जो असतो आपला, तो DROच्या माध्यमातून रेस्क्यू टीम जी असतात त्यांच्याकडे त्याच्याकडे नोंद असते आणि त्या स्वरूपामध्ये ते मदत कार्य करतात.
दादा, मदती संदर्भात पीक पेरा किती या बुलेट आहे, याचं सुपूर्द कधी करणार आहे आणि त्याचा उपयोग कसा केला जाणार आहे?
ते मुळामध्ये या ज्या फायर बाईक आहेत, याच्यानंतर फायर टेंडर म्हणजे छोट्या स्वरूपामधल्या गाड्यासुद्धा काही आपत्ती व्यवस्थापन विभागाकडनं आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळतील. साधारण प्रत्येक नगरपालिकेला त्याची लोकसंख्या डोळ्यासमोर ठेवून आणि त्या ठिकाणी ज्या स्वरूपाच्या आगी लागू शकतात. आता जळगाव शहरामध्ये समजा जर का केमिकल फॅक्टरी ज्या ठिकाणी असतील त्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात केमिकल फॅक्टरींचं ज्या ठिकाणी प्रमाण जास्त असेल त्या ठिकाणी फोमच्या, लिक्विड फोमच्या स्वरूपामध्ये छोट्या गाड्यांची सुद्धा वितरण येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आत्ता जळगाव जिल्ह्याकरता साधारण 27 बाईक आलेल्या आहेत. मोठ्या ग्रामपंचायती किंवा नगरपंचायत आणि नगरपालिका याच्यासाठी ते वितरण 4-5 दिवसामध्ये त्याचं एक फिटिंग किंवा टेक्निकल काही गोष्टी असतात त्या झाल्यानंतर वितरित होतील.
पीक पेरा संदर्भातल्या तांत्रिक अडचणी येत आहेत दादा, पीक पेरणं ते बंद आहे आणि त्याला खूप अडचणी येत आहेत, तर कसं नेमकं शेतकऱ्यांनी
नाही, आत्ता 31 तारखेपर्यंत त्याची मुदत वाढ झालेली आहे. टप्प्याटप्प्याटप्प्याने या सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण होणार आहे. मागच्या वर्षी विक्रमी नोंद पीक विमाच्या संदर्भामध्ये विक्रमी नोंद मागच्या वेळेस आपण अनुभवलेली आहे. मला आत्मविश्वास आहे याही वर्षी त्याच्यापेक्षा कृषी मंत्र्यांचं त्याच्यावरती पूर्णपणे नियंत्रण आहे आणि मला असं वाटतं की कुणाचाही कुठलाही शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहणार नाही असं मला आत्मविश्वास आहे.
दादा, राजकीय प्रश्न आहे. एकनाथ शिंदेवर अजितदादांचा राग.
असं म्हणताय.
ते अजितदादा किंवा त्याच्यानंतर तुमचे एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब ते बघत बसतील. यांना काय पडलेली कोणावर कोणता राग आहे, यांना असं कोणता देव यांच्या अंगामध्ये घुमतोय किंवा कोणती जादू यांच्या जादूची कांडी यांच्याजवळ दिसते की यांना राग याचा त्याचा दिसतोय. असं केवळ फक्त माध्यमांसमोर वल्गना करणे, याचा राग त्याचा राग, कोणाचाही कोणताही राग राहिला तो आव्हाड साहेबांना विचारून ते काही व्यक्त करणार नाही.
दादा, छगन भुजबळांच्या भेटीनंतर आता
दिवसाच्या दौऱ्यावर येत आहे नाशिकच्या, या दौऱ्याकडे कसं पाहता तुम्ही?
कोण
शरद पवार नाशिकच्या दौऱ्यावर येत आहेत, भेट झाल्यानंतर.
नाही, ते दौरा कशा करताय काय आहे ते प्रत्येक जो तो आपापल्या परीने दौरे आपापल्या पक्षाकरता ते करतील, त्याच्याविषयी मला काही माहिती नाही.
दादा दादा शेवटचा प्रश्न होता दादा.
दादा, एक शेवटचा प्रश्न. दादा, अजित पवारांनी जे सूचना
वेगळा झाला त्यावेळेस पवार साहेबांनी वय झाल्यामुळे आता थांबलं पाहिजे, पण आता त्यांनाच मध्यस्थी करण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे कुठंतरी अजित पवार वेगळा थांबला गेला.
मुळात छगन भुजबळ साहेबांनी काल बारामतीमध्ये सुद्धा एक स्पष्टपणे त्या ठिकाणी मांडलेलं आहे की ओबीसींच्या संदर्भात जी सभागृहामध्ये सुद्धा मुख्यमंत्री किंवा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वारंवार सांगितलं आणि त्यात आघाडीने किंवा काँग्रेसने जो बहिष्कार टाकला की आम्ही मराठा समाजाच्या चर्चेकरता जाणार नाही, हा जो बहिष्कार टाकला त्यामध्ये सर्व पक्षाच्या नेत्यांची भूमिका ही स्पष्ट असली पाहिजे. त्या नेत्यांचं म्हणणं काय हे त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडलं पाहिजे. आणि तेच कदाचित माझ्या माहितीनुसार भुजबळ साहेब पवार साहेबांना विचारायला गेले असतील की आपली ओबीसींच्या संदर्भात भूमिका काय आणि मराठा समाजाच्या बाबतीत भूमिका काय. कोणीही नेता आत्ता केवळ फक्त राजकीय पोळी भाजण्याकरता आत्ता कुठल्याच समाजाची बाजू न घेता किंवा आपली भूमिका न मांडण्याची भूमिका जी घेतलेली आहे हे छगन भुजबळ साहेबांनी काल बारामतीच्या सभेत बोलून दाखवलं. आणि पवार साहेबांना सुद्धा तेच विचारायला गेले की साहेब की तुम्हाला ओबीसीने सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती आत्तापर्यंत मतं दिलेले आहेत आणि मराठा समाजानेही दिलेले आहेत, तर याच्यासाठी दोन समाजांमध्ये तेढ जो निर्माण झालेला आहे कुठेतरी तो थांबला पाहिजे, त्यात तुमचा हस्तक्षेप काय हा प्रश्न विचारण्याकरता कदाचित गेले असतील.
ते भेट झाल्यानंतर म्हाडाची जागा आम्हाला मिळाली नाही, नंतर धाराशिवची जागा आम्हाला जबरदस्तीने देण्यात आली असं अजित पवारांनी म्हटलं. याच्यावरून आता शिंदे किंवा भाजप सरकार आणि अजितदादांमध्ये वाद असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे.
एक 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 सांगतो की कुठल्या जागेच्या संदर्भात कुठलाही वाद होणार नाही. हे केवळ फक्त भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय की ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कॅपेबल उमेदवार असेल त्या मतदारसंघामध्ये तोच उमेदवार दिला जाईल. ज्या ठिकाणी ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाच्याच विधानसभा क्षेत्रामध्ये त्याचा विचार केला जाईल. त्यामुळे असा भ्रम निर्माण करून की फक्त नेरेटिव्ह सेट करण्याचं काम विरोधकांकडनं चाललेलं आहे.
दादा, तुम्ही नेहमी म्हटले की मुख्यमंत्री पदाबाबत महाविकास आघाडीकडे चेहरा नाही, मात्र काल शंकराचार्यांची भेट घेतली उद्धव ठाकरेंनी. दादा, त्यांनी म्हटलंय की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील पुढे.
होईल होईल, मी सुद्धा होऊ शकतो.
सुनावणी होती ती पुढे ढकलण्यात आली आहे. 6 ऑगस्टलाही सुनावणी होणार आहे आता आणि अजित पवारांना त्यावेळी उत्तर द्यावं लागणार आहे.
काय उत्तर द्यावं लागणार आहे? ECने त्याच्या बाबतीत जो निर्णय द्यायचा दिलेला आहे, संख्याबळ असेल, मग लोकप्रतिनिधींच्या स्वरूपामध्ये असेल किंवा कार्यकर्त्यांच्या स्वरूपामध्ये असेल, ते आमच्या बाजूने कोर्टाने आमचं म्हणणंसुद्धा त्या ठिकाणी ऐकण्याचं ठरवलेलं पण आणि ऐकलेलं सुद्धा आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये सुप्रीम कोर्टसुद्धा आमच्या बाजूनेच हा निर्णय देणार आहे, हे अपेक्षित सगळ्यांना तरी आहे.
युतीमध्ये मीठ कसं टाकावं बुवा, युतीमध्ये मीठ हे अजित पवारांकडून शिकावं. 2014मध्ये आमची युती जी होती त्याला कारणीभूत अजित पवारच होते असं जितेंद्र आव्हाडांनी आज मोठं वक्तव्य केलंय.
आणि जितेंद्र आव्हाडांना किंवा काही राष्ट्रवादीच्या किंवा विरोधक आघाडीच्या काही नेत्यांना एक सगळ्यात मोठी अडचणीची जी आत्ता पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेबांनी जी सांगितली, सगळ्यात मोठी अडचण जी निर्माण झालेली आहे, एक तर ही माझी लाडकी बहीण ही योजना शासनाने डिक्लेअर केली. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी 750 HP पर्यंत इलेक्ट्रिक बिल जे आहे ते माफ करण्याकरता निर्णय सर्वात मोठा शेतकऱ्यांकरता घेतलेला आहे. त्या बाबतीमध्ये सातत्याने बोललं जायचं. काही काही विकृत बुद्धीचे जे लोक असतात किंवा विकृत बुद्धीचे जे काही आघाडीमधले जे नेते असतात त्यांना हे काही सहन होत नाही आहे. ते म्हणतायत की या सगळ्या योजना ज्या आहेत त्या निवडणुकीपुरता चालतील. मग निवडणुकीपुरता चालतील तर मग याच्या अगोदर ज्या घोषणा केलेल्या असतील, 50% महिलांना समजा STमध्ये भाडं कमी केलेलं असेल, माफ केलेलं असेल, तर ती योजना काही बंद पडली का? पुढचं सरकारसुद्धा आमचंच येणार आहे आणि आमचं सरकार आल्यानंतर ह्या योजनासुद्धा आम्हालाच कंटिन्यू करावं लागणार आहे, ही जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड किंवा कोणीतरी अजून आघाडीमधला कुठला नेता बोलत असेल तर ते केवळ फक्त वैफल्यातूनच त्यांचं वक्तव्य आज तर येत आहे.
मुख्यमंत्री कोण असेल? मुख्यमंत्री कोण असेल?
मुख्यमंत्री आज तर आमचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय आणि ते त्यांच्याच नेतृत्वाखाली पुढची निवडणूक सुद्धा लढली जाणार आहे.
अजितदादांचं एकनाथ शिंदेना राग.